नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुरीची लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 1605 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8505 रुपये, जास्तीत जास्त दर 10,560 रुपये व सर्वसाधारण दर 9700 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 1575 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9750 रुपये, जास्तीत जास्त दर 10,350 रुपये व सर्वसाधारण दर 10,050 रुपये प्रति क्विंटल मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 2020 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,511 रुपये व सर्वसाधारण दर 10,133 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिथे आवक 1200 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9175 रुपये, जास्तीत जास्त दर 10,400 रुपये व सर्वसाधारण दर 9615 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह तुरीचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले व तुमच्याकडे तुरीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.